पंढरपूर शहरात सेंट्रल नाका ज्ञानेश्वर नगर परिसरात घुसले पाणी.
तुम्ही जे सांगताय
अनिल सावंत यांनी नगरपालिका अधिकाऱ्यांना दिल्या सूचना.
काय लावलेलं नाही.
इथं आता इमिजिएट कोणाला तर पाठवा, आम्ही आहे तोपर्यंत इथं माणूस येऊ द्या, बघू द्या आणि त्यांनी चालू करू दे पंपिंग स्टेशन तिथलं.
अहो, हे संडासचं पाणी आणि पाणी लेकरं खाल्ल्यावर आजारी पडल्यावर कोण बघणार आहे आम्हाला?
नाही, आता दादाने लावलाय फोन, काय अडचण येत नाही आता.
तुम्हाला सांगते त्यांना कशाला सांगते आता.
येतात माणसं आता.
हे पाणी संडासचं घाण पाणी लेकरं खायची, आजारी पडल्यावर कोण बघायचं आम्हाला सांगा. एक मुलगा दोन मुलं मेली आमचा एक नातू मेला, एक
अवघड आहे, पूर्ण घरातच पाणी जातंय.
इकडे तर लय घराने पाणी आहे.
मुलगा आहे, ती
इकडे तर लय कडेपर्यंत पाणी आहे.
आज एवढं आहे म्हणल्यावर काल किती पाणी असतं?
अहो, काल लय होतं.
हे काय इकडे पुढे तर जाताच येत नाही.
नाही जाता येत. काल तर एवढं पाणी होतं, तेवढ्यात शाबू वाटला, सगळ्या घराघरीच वाटला त्यांना काय झालं?
बालाजी.
बालाजी.
हा, बोला.
सगळ्याला शाबू.
नाही नाही, आता लावलाय दादानी फोन लावलेला आहे, होईल एक 10 ते 15 मिनिटात काम चालू होईल.
तुम्ही काय करा, इथंच थांबा थोडा वेळ, नाही आला तर परत त्याला फोन करा.
नाही नाही नाही, बरोबर आहे की होय.
अहो, हे पाणी कसं जाणार मला सांगा. हे पाणी जाणार कसं मला सांगा.
नाही, तुम्ही तोडकर साहेब, मला 2 मिनिट ऐकून घ्या. ते पाणी तुम्ही म्हणता ते त्या ड्रेनेजचं तेवढं जाईल आणि इकडचं पाणी कसं जाणार?
हा, लेंडके नाल्यात जाते.
लेंडके नाल्यात जात सोडलं जात नाही.
अहो, तुम्ही बघा, चेंबर सगळे ब्लॉक, चेंबर मधलं पाणी जातं.
सोडलं पाणी. सगळं करून घेतो.
अहो, 5 दिवस झाले लोक त्या अवस्थेमध्ये.
काम चालू करा, एक तासात 2 तासात.
लोक अक्षरशः मरायला लागले राव तुम्ही.
तिकडे पलीकडे बघा कसं झालंय तिकडे.
उघडलेलं नाही चेंबर आहे ना.
बघा तर तिकडे कसं पाणी, घरात पाणी आमच्या. बाहेर पग शिकल्या पडल्या, लेकरं सुद्धा बाहेर निघा नाही ती. बारकी लेकरं आहे ती आमच्या.
आता ह्यांचं किरसुनी करायचं काम आहे, ते इथं घरात बसून किरसुनी करतात, ते खाऊ शकत नाही.
तोडकर साहेबांचा नंबर घ्या.
जर 5 दिवस पूर्ण घरात बसलेला असं काय उपयोग आहे त्याचा?
पाऊस थांबलाय, पूर्ण निसरा होईल.
पाऊस थांबलाय म्हणजे थोड्या वेळासाठी थांबलाय, पाऊस परत चालू होणार आहे. शासनाचा अलर्ट आलाय सगळ्या लोकांना.
पहिलं काढून घ्या, लोकांच्या घरात पाणी आहे.
1-2 तासामध्ये हे सगळं पाणी जाईल अशी व्यवस्था करा.
जरी पाऊस आला का?
हो.